तुमचं पीक काही कारणास्तव खराब होतंय, नुकसान भरपाईसाठी तुम्ही काळजीत असता. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण प्रधानमंत्री बीमा फसल योजना दोन हजार पंचवीस बद्दल चर्चा करणार आहोत. ती तुमच्या पिकाचं नैसर्गिक संकटांपासून संरक्षण करेल. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जाणून घ्या कसं काढायचं Fasal bima. चला तर बघूया या योजनेचे मुख्य वैशिष्ट्ये, जसे की पीक विमा योजना काय आहे, आवश्यक कागदपत्रे काय, ऑनलाईन आवेदन कसं करता येईल, योजनेचे मुख्य फायदे काय, विमा योजना काय आहे. सन दोन हजार सोळा मध्ये प्रधानमंत्री बीमा फसल योजना सुरू झाली. याचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांच्या पिकांचा विमा काढून त्यांना नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण देणे आहे. दोन हजार पंचवीस साठी विशेष काय? खरीप हंगाम दोन हजार पंचवीस साठी बीमा फसल एक जुलैपासून सुरू झाला आहे. यंदा फक्त शेतकऱ्यांना दोन टक्केच प्रीमियमचा भाग द्यायचा आहे, बाकी सरकार देईल. भारतीय हवामान विभागाने दोन हजार पंचवीस सव्वीस साठी एकशे सहा सरासरी पावसाचा अंदाज वर्तवला आहे. म्हणजे खरीप पिकांसाठी चांगला हवामान असेल तरी सुद्धा जोखीमपासून वाचण्यासाठी विमा गरजेचा आहे. Fasal bima काढण्यासाठी काही आवश्यक कागदपत्रे लागतात, ज्यात Aadhaar card, passbook, mobile number, सातबारा जमीन धारकांसाठी, भाडेकरूंसाठी करारपत्र इत्यादी. अर्ज कसा करावा? तुम्ही स्वतः P M F B Y dot G O V dot in वर जाऊन ऑनलाईन करू शकता किंवा जवळच्या सी एस सी केंद्रावरती जाऊन अर्ज करू शकता. काही हेल्पलाईन नंबरही आहेत, ज्यात व्हॉट्सअप चॅटबॉक्स नंबर आहे सत्तर पासष्ट एक्कावन्न चौवेचाळीस सत्तेचाळीस वर हाय पाठवून अधिक माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, आता उशीर करू नका, वेळेत पिकाचा विमा काढून घ्या आणि तुमचं कष्ट सुरक्षित ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ऑनलाईन करण्याची संपूर्ण प्रोसेस सांगणार आहे. खालील कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कोणत्या पिकाचा विमा करणार आहात?